काल परवा नामदेव शास्त्रींनी जी काही सोशल मीडियावर बोलले किंवा त्यांच्या तोंडून जी काही शब्द आले त्या शब्दांमुळे नामदेव शास्त्री सध्या वादाच्या भोवरीत अडकले आहेत. कारण आता आपण कोणत्याही साधू संतांवर बोलावं एवढी आपली लायकी नाहीच आहे, म्हणजे टीका करावं एवढी. आपण साधू संतांचं कौतुक करू शकतो पण टीका करावं एवढी आपली लायकी नाही आहे, कारण त्यांना एक वेगळ्या प्रकारची सिद्धी लागू झालेली असती. किंवा आणि मेन म्हणजे कुठल्याही साधू संतांमध्ये काम, क्रोध, मस्त नसला पाहिजे. आणि साधू संत हे कुठल्या जातीचे, धर्माचे किंवा कुण्या एकाचे नसतात आणि राजकारणी तर मुळीच नसतात. साधू संत हे सगळ्यांचेच असतात. मग नामदेव शास्त्रींनी जी व्यक्त झाले ते आता बरोबर आहे का चुकीचं आहे एवढं बी मी सांगावं एवढी माझी म्हणजे माझी वैयक्तिक पण लायकी नाही आहे. कारण काय म्हणतात ना की आपली जी महाराष्ट्राची भूमी आहे ती साधू संतांच्या पावनचरण लागलेली भूमी आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात म्हणा किंवा पूर्ण देशातच, आपल्या भारत देशातच की आपला भारत देश ही पावनभूमी आहे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र ही खूप पावनभूमी आहे. इथं थोर पुरुषांचे पदस्पर्श लागलेले आहेत, साधू संतांचे पदस्पर्श लागलेले आहेत. म्हणून तर आपल्या महाराष्ट्रात असं म्हणलं जातं की साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. पण ते साधूही तसं असणं गरजेचं आहे, कारण आत्तापर्यंत कितीतरी साधू भोंदू बाबा बाबांचं रूप घेऊन प्रगट झालेले आहेत, भोंदूगिरी केलेली आहे. मग ती श्रद्धेत असेल किंवा अंधश्रद्धेत असेल तो विषय वेगळा आहे. पण काल जे महंत नामदेव शास्त्री बोलले की मीडियावाले फक्त एकच बाजू दाखवतात, मीडियावाले फक्त एकच बाजू दाखवतात. शंभर टक्के महाराजांचं खरंच आहे, शास्त्रींचं खरंच आहे की मीडियावाले एकच बाजू दाखवतात. पण मग मीडियावाले फक्त आणि फक्त नामदेव शास्त्री महाराजांची एक बाजू नाही दाखवत, तर जी संतोष भैया देशमुख यांची हत्या झाली त्याची पण एकच बाजू दाखवली गेलेली आहे. आता नामदेव शास्त्रींचं असं म्हणणं आहे की ही जी प्रकार घडला, संतोष भैया हत्याचा प्रकार घडलेला आहे, तर त्याच्यातले जे आरोपी आहेत, ह्या हत्येतले जे आरोपी आहेत त्या आरोपीला उचकवण्याचा प्रयत्न केला, त्या आरोपीवर काय हात उचलला, ही बाजू का नाही तुम्ही दाखवत? आता आरोपीवर हात उचलला किंवा उचकवण्याचा प्रयत्न केला ह्याचा अर्थ असा होतो का की समोरच्याला त्यामुळे जीवच मारावं, आणि ती पण इतकं बेकार अवस्थेत मारावं, इतकं बेकार अवस्थेत मारावं की त्याच्या शरीरातल्या रक्त रक्त साकाळून सगळं रक्त काळं निळवून म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचं हृदय पिळवून टाकणारं अशा प्रकारे मार मारलं गेलं. मग हे बरोबर आहे का? <clears throat> ठीक आहे, जी काही एक बाजू दाखवली म्हणतात, समजा ह्यांनी त्यांना काही हात उचलला असेल किंवा हानमार केली असेल, पण ते का केली संतोष भैया देशमुखांची ही जी काय म्हणते दहा पंधरा जण गेलते टोळी किंवा मग त्याने हात उचलला किंवा त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर ठेवला, स्टेटसला असेल कुठं, पण जेव्हा हानमार केली संतोष भैयांनी किंवा त्यांच्या टोळीनी, कुणी जी असेल हानमार केली, ती का केली? तर आता त्या बाईचं म्हणणं आहे की खंडणी प्र प्रकार वगैरे काही नव्हतं, ह्या ज्या दोन टोळ्या बनल्या, टोळे टोळीतून वाद झाले. मग जे कोर्टात सिद्ध होत आहे, जे कोर्टात पुरावे जात आहेत, खोटे आहेत का? कोर्ट येडा आहे का? म्हणजे कोर्ट गुन्हेगाराला पाठीशी घालत आहे का? जी कोर्टात खंडणी प्रकार किंवा आणि पहिलेपासूनच हे सांगितलं जातंय की ज्या वेळेला खंडणी प्रकार होता, पवनचक्की प्रकार होता आणि तिथं एका माझ्या दलित बांधवांना हानमार केली गेली आणि ती हानमार केलेली गेलेली असताना संतोष भैया देशमुखाने जाब विचारायला गेले, म्हणजे सुरुवात कुठून झालेली आहे? मग संतोष भैया देशमुखाने जाब विचारायला गेलेस हातापाई झाली असेल, पण सुरुवात कुठून झाली? तर पवनचक्की प्रकारापासून, खंडणी प्रकारापासून. आणि तरी पण जी काय आता बाकीचेच नाही, पण ही जी बाई आहे ती सरळच सांगती, म्हणजे कुठंतरी आरोपीचं पाठीराखण करत आहेत काही लोक असे. आणि ही त्या बाईचं म्हणणं आहे की टोळी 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 बनली आणि टोळी टोळीतून वाद पेटले आणि सोशल मीडियावर टाकले आणि त्याच्यावरून वाद पेटले. आता तू स्वतःच वरडून वरडून ती बाई सांगते, ह्या देशाला संविधान लागू आहे, ह्या देशाला संविधान लागू आहे. मग संतोष भैया देशमुखाने कुणाची हत्या नव्हती केली, एक निष्पाप जीवाला बेदम मारहाण केलेली आहे, निष्पाप जीवाला. ह्या देशाला संविधान लागू आहे, ठीक आहे. जी काही ह्यांचं म्हणणं आहे ना की कोणत्या तरी टोळीनं हात उचलला किंवा चापट हाणली किंवा मारहाण केली, तर त्यांनी पोलीस केस करायची होती. एखाद्याला इतकं बेदम जीव जीव मारायचं असतं का? बेदम मारहाण करायची असती का? आणि इतकं जीव मारलं, इतकं म्हणजे इतकी बेदम मारहाण करून तरी पण आपण आरोपीची बाजू बघायची का? की आरोपीवर काय वेळ आलती किंवा आरोपीनं कशासाठी मारलं किंवा, आणि हे कोर्ट बघतच आहे, हे कोर्ट बघतच आहे. मग काय गुन्हा होता संतोष देशमुखांचा? ती त्यांच्या कुटुंबासाठी मला जिवंत सोडा नव्हते म्हणत, माझ्या गावासाठी तरी मला जिवंत सोडा म्हणत होते, तरी सुद्धा त्यांना दया आली नाही. आणि नामदेव शास्त्री म्हणतात की आरोपीची मनस्थिती बघायची होती, आरोपीची मनस्थिती काय बनवली होती.
म्हणजे आपण समोरच्याला एखादी शिवी दिली की त्याची मनस्थिती बिघडती, समोरच्याला एखादी चापट मारली मग त्या समोरच्यानं काही करू दे, त्याला करूच द्यायचं. त्या समोरच्या व्यक्तीनं काही करू देत, हा कुणाला हानमार करू देत, ख कुणाकडून हप्ते वसूल करू देत, कुणाकडून काही करू देत, त्याला त्याची मनस्थिती नाही बदलवायची का? कारण हे असे आरोपी असतात ते क्रूर बुद्धीचे असतात, क्रूर बुद्धीचे. आणि आपण जर असं आरोपीचं पाठीराखण करत गेलो तर उद्या हीच जी परिस्थिती आज संतोष भैया देशमुखांच्या कुटुंबावर आली तीच परिस्थिती आपल्या कुटुंबावर यायला वेळ लागणार नाही. पण आरोपीला जर वेळीच आणि योग्य शिक्षा भेटली तर कुठंतरी दरज बसल, दबाव बसल की बाबा असं केलं तर शिक्षाच भेटते. पण जर असे लोक आरोपीची पाठराखण करायला लागली तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण म्हणजे हे व्हायला वेळ नाही लागणार गुन्हेगारी वाढायला. आणि राहिला प्रश्न, आता त्या बाईनं बोलली होती की जे संतोष देशमुखांचे जी मुलं आहेत ती लहान आहेत, त्यामुळं ते जरांगे पाटलांच्या म्हणजे जरांगे पाटलांचं खरं वाटतं त्यांना, जरांगे पाटलांपाशी जाऊन की बाबा कोणतरी आपल्या वडिलांची हत्या झाली न्याय देईल असं वाटतं. ती मुलं लहान आहेत म्हणून ते जरांगे पाटलांच्या सोबत आहेत किंवा जरांगे पाटलांना बोलतात किंवा जरांगे पाटलांपाशी जातात. अगं बेअक्कल मेंटल बाई, बिंडोक बाई, तू वेळोवेळी सांगती मी खूप सत्य आहे, मला खोटं बोलता येत नाही, मी खोटं बोलत नाही. माझ्यासारखं कोण ओळखतं गं तुला, तू किती खोटं बोलती. आणि जे काही माझे व्हिडिओ माझ्यावर तू व्हिडिओ टाकले होते ह्याच्यातून सरळ सिद्ध झाले, समाजानं सुद्धा ओळखले तू एक नंबरची छपरी, खोटारडी, लालची आणि पैशासाठी हे सगळं बोलणारी बाई आहेस. तू कुठल्या तरी एका पक्षामुळं आरोपीला सपोर्ट करत आहेस. आता ठीक आहे, संतोष भैया देशमुखांचे मुलं खरंच लहान आहेत ग, खरंच लहान आहेत, पण त्यांचा भाऊ धनंजय देशमुख हा लहान नाही. तू तुझ्या तोंडानं सांगितलं होतंस पाठीमागं व्हिडिओमध्ये की धनंजय भैया देशमुख हे खूप समजदार आहेत, त्यांनी सोशल मीडियावर बीट देत होते तेव्हा खूप व्यवस्थित बोललेले आहेत, योग्यरित्या बोललेले आहेत. आणि सध्या संतोष भैया देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून स्वतः धनंजय भैया देशमुखच संघर्ष करत आहेत. हे तू त्यांचं नाही सांगितलं, फक्त त्यांचे मुलं लहान आहेत म्हणून जरांगे पाटलांचं ऐकत आहेत असं सांगितलंस ना तू. त्यांना समज नाही, लहान आहेत, त्यांना वाटतं की आपल्या वडिलांना तो न्याय देईल म्हणून त्याला असं करत आहेत, तसं ही तू सांगितलं ना. पण तू तिथं मग हे नाही सांगितलं की धनंजय भैया देशमुख हे समजस आहेत, समजदार आहेत आणि ते खूप हुशार आहेत, त्यांना सगळं कळतं.
म्हणजे ह्याच्यातून कळतं की तू कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेस. ज्याचे तू पैसे घेतलेस त्याला तू वाचवण्याचा प्रयत्न करत आहेस. तू सत्तेच्या मार्गानं चालत बिलकुल नाहीस. तू स्त्रियांवर खोटे आरोप करणार, ही खंडणी प्रकार तर सोड, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला नाही, पण एक नंबरची तू खोटारडी बाई आहेस. आता ह्याच्यात जरांगे पाटलांचं नावच घ्यायची गरज नव्हती. जरांगे पाटलांची एवढी लायकी नाही. अरे बाबा, साधू संतांवर बोटं उचलायची कुणाचीच लायकी नाही. एकशे एक टक्का हे खरं आहे. पण जर का साधू संतांच्या वर्तणुकीला राजकारणाचा वास लागला असेल तर समाज त्यांना ट्रोल करणारच, किंवा विरोधी पार्टी पण ट्रोल करू शकते. आणि राहिला प्रश्न धनंजय मुंडेंचा, गडावर गेले किंवा जी काही लोकं बोलतेत, तर काही दिवसापूर्वी पंकजाताईंना गडावर जायला बंदी घातली होती का? पंकजाताई राजकारण राजकारणी आहेत म्हणून का? मग हे धनंजय मुंडे राजकारणी नाहीत का? ते राजकारणात नाहीत का? त्याच गडावर पंकजाताईला येऊ दिलं गेलं नव्हतं. म्हणजे हे काय प्रकार आहेत? बरं ठीक आहे ना, साधू संताला नावं नाहीच ठेवायचे, त्यांना ट्रोल मुळात नाहीच करायचं, नाहीच करायचं. पण साधू संतांमध्ये लोभ, मत्सर, मत्सर नसलाच पाहिजे, स्वार्थीपणा नसलाच पाहिजे, राजकारणाचा वास नसलाच पाहिजे. तो खरा साधू असतो. आणि मान्य आहे आम्हाला, खरंच नामदेव शास्त्री ही खूप मोठे ज्ञानी आहेत, साधू आहेत, एकनिष्ठ आहेत, पण त्यांच्याकडून चुकून का होईना पण शब्द गेलेले आहेत. आणि त्या शब्दामुळं आता हा पहिल्यांदा ते तसं बोलले, पण नंतर पलटले ते, हो शिक्षा भेटावीच लागती. आता पहिल्या बोलण्यात त्यांचं पहिलं जी काय बीट आलेले आहेत त्याच्यावर, तर ते काय बोलले की आमचं थोडं राजकीय बोलणं झालतं, हे बोलणं झालतं, थोडं आर्थिक बोलणं झालतं, राजकीय झालतं. आणि जेव्हा दुसऱ्या वेळेला बोलले त्यावेळेला त्यांनी बोलले की आम्ही काय राजकीय बोलत नव्हतो. मग साधू संतांच्या तोंडामध्ये खोटे शब्द शोभतात का? नाहीत शोभत. आणि कसं असतं, साधू संतांना आपण देवाचं रूप मानतोय आणि ही समाज आहे, ही विरोधी पार्टी असते. आणि जर आपण त्यांना एवढं मानतो आणि त्यांच्या तोंडातून चुकून, जाणून बुजून नाही, चुकून जरी एखादा चुकीचा शब्द आला तर ही समाज टार्गेट करतोच, ट्रोल करतोच. आणि मला आशा आहे की खरंच नामदेव शास्त्री खूप चांगले आहेत, सा खूप म्हणजे समजदार आहेत, त्यांच्या तोंडून चुकून गेलं हे असेल कदाचित, पण त्यांनी इथून पुढंही ह्या राजकारणापासून ह्याच्यापासून लांबच राहिलेलं चांगलं आहे. कारण समाज खूप मानतो त्यांना आणि ह्या राजकारणी लोकांच्या ह्याच्यात जर हे झालं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि राहिला प्रश्न, ती बाई भुंकताना सांगत होती की जरांगे पाटलांचे त्या लहान मुलांनी म्हणजे संतोष भैया देशमुखांच्या मुलांनी जरांगे पाटलांच्या पायाला हात लावला, म्हणून ती बाई म्हणली की लाज वाटते का तुला त्यांच्याकडून पाय चेपून घेतलेस. अगं बाई, आपण आपल्या वडिलांचे पाय चेपतोय, पण त्यांनी पाय चेपले नव्हते. आणि परत आणि त्याच्यात लाज वाटण्यासारखं काय आहे ग? तो हा एवढा बेशुद्धीत होता का, कसं काय पायाला हात लावू दिला? तुला खूपच पुळका आहे. पन्नास दिवसामध्ये तू कधी गेली ग त्या लेकरांना भेटायला? कधी गेली ग आधार द्यायला? <coughs> तुला एवढा पुळका वाटतो, तू आज धनंजय भैया देशमुखाच्या पण विरोधात बोलायला लागलीस. म्हणजे तुला संतोष भैयाची हत्या झाली, निर्घृण हत्या झाली, पण ती टोळी टोळी बनून झाली म्हणतीस. आणि आरोपीची मनस्थिती बघितलीच पाहिजे, महाराजांचं कुठं चुकलं, ही तुझ्या बोलण्याची पद्धत. म्हणजे आता आरोपीची मनस्थिती काय होती बरं? आप मग आपली पण मनस्थिती कितीतरी वेळा रागामध्ये विचित्र होती, म्हणून काय आपण खून खराबे करायचे का? नाही ना. आपले बी थोड्या थोड्या वादातून एकूणमेकापर्यंत होतेत, भरपूर वाद होते, शेजारी बरोबर होतेत समोरचे, म्हणून काय त्याच्यात खून खराबा करायचा? ह्या देशाला संविधान लागू आहे आणि जे काय असेल ते कोर्टामध्ये सिद्ध होईलच, तो विषय वेगळाच आहे. पण हे जी नामदेव शास्त्री यांचा विषय होता आणि तू त्याच विषयामध्ये शेवटी तू काढलंसच जरांगेचं. नामदेव शास्त्रीच्या विषयामध्ये सुद्धा तुला पोट नाहीच भरलं, जरांगेचा विषय निघलाच. आणि राहिला प्रश्न, तुझी म्हणली ना जरांगेच्या पायाला हात लावला, तर अगं बाई आपण आपल्या वडिलाचे पाय चोपतोच की. मग त्यांनी पायाला हात लावला, त्यांनी त्यांच्या सहकुशीनं लावला का? तर ते जरांगे पाटलांमध्ये त्यांचे वडील बघितले त्यांनी, म्हणून ती विनवणी करत होते. आणि राहिला प्रश्न, उपोषणाला बसू नको म्हणत होते, पण बसली. पण जरांगे पाटलांनी संतोष भैया देशमुखाच्या हाताने, संतोष भैया देशमुखाच्या आईच्या हाताने तिच्या आग्रहासाठी पाणी पिले पिले त्यांचा मान ठेवला. मग आता तू मागं एकदा म्हणली बारसकर फक्त संत तुकाराम महाराजांनी मला पाठवले पाणी प्या म्हणले, पिले नाहीत. अगं बारसकरची लायकीच नव्हती की त्यांच्या हाताने पाणी पिवं, कारण बारसकर कसा माणूस आहे ही सगळ्याला माहिती आहे, एकदम तुझ्यासारखा, तुझ्या जवळचा. त्यामुळं जरा बाई बोलताना विचार करून तरी बोलत जा. आणि मी खरंच समाजाला पण माफी मागते की बाबा साधू संतांवर बोलावं एवढी आपली लायकी नाही, पण चुकून जर मी एखादा शब्द चुकीचा बोलले असेल चुकून साधू संतांविषयी, तर पहिलंच मी दिलगिरी व्यक्त करेन की बाबा गेल्याला तर नाहीच, मला विश्वासच आहे, कारण मी बोलताना खूप विचार करून बोलते, पण चुकून गेला असेल तर सॉरी.